नमस्कार मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. यामध्ये बघा, TCS पॅटर्ननुसार आपण प्रश्नसंच घेतलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणी अकबरनामा लिहिला होता? तर बघा, अकबरनामा हा अबुल फजल याने लिहिलेला होता. बघा, अबुल फजल याने अकबरनामा लिहिला होता. पुढे बघूया, प्रश्न 2 आहे, खालीलपैकी कोणते गाव देशातील पहिले सौर ऊर्जा ग्राम बनले आहे? तर बघा, देशातील पहिले सौर ऊर्जा ग्राम बनलेले गाव आहे मोढेरा. मोढेरा हे गाव. पुढे बघूया, प्रश्न 3 आहे, आंतरराष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, आंतरराष्ट्रीय बालिका दिन हा 11 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य समाविष्ट केले? तर बघा, घटनादुरुस्ती 42वी घटनादुरुस्ती याने भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्ये समाविष्ट केलेली आहेत. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 5 आहे, निशगंधी महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? निशगंधी महोत्सव हा केरळ या राज्यामध्ये आयोजित केला जातो, लक्षात ठेवा. पुढे बघू, प्रश्न 6 आहे, बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना 1884मध्ये डॅश यांनी केली. तर बघा, नारायण मेघाजी लोखंडे याने 1884मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशनची स्थापना केली. पुढे बघा, प्रश्न 7 आहे, बटाट्याची चाळ या मराठी पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर बघा, बटाट्याची चाळ या मराठी पुस्तकाचे लेखक PL Deshpande हे आहेत. PL Deshpande म्हणजेच पु ल देशपांडे. पुढे बघा, प्रश्न 8 आहे, प्रार्थना समाजाचे संस्थापक पूर्वी खालीलपैकी कोणत्या घटनेचे सदस्य होते? तर बघा, परमहंस सभा, परमहंस सभा याचे ते सदस्य होते. प्रश्न 9 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने सोन्याचे नाणे काढले होते, त्याला डॅश म्हणतात. तर बघा, त्याला होन असे म्हणतात. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 10 आहे, हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? बघा, हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? तर हा नागालँड या राज्यामध्ये आयोजित केला जातो.
पुढील प्रश्न बघण्या अगोदर बघा मित्रांनो, समाज कल्याण भरतीसाठी आपण एक टेस्ट सिरीज ठेवलेली आहे, ज्यामध्ये TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. यामध्ये बघा, एकूण 10 पेपर आहेत, ज्याची 99 रुपये ही माफक फी ठेवलेली आहे, ज्यामध्ये बघा TCSने विचारलेल्या प्रश्नांचा समावेश केलेला आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्यांनी बघा या दिलेल्या नंबरवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला लगेच त्या ठिकाणी PDF स्वरूपात ही टेस्ट सिरीज मिळून जाईल. चला तर मित्रांनो, पुढे बघूया. प्रश्न क्रमांक 11, तिहेरी धरण कोणत्या राज्यात आहे? तर बघा, तिहेरी धरण हे उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न 12 बघा, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक कोण? बघा, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक आहेत NS Inamdar, NS Inamdar. पुढे बघा, प्रश्न 13 आहे, ब्रह्मपुत्रा ही भारतात खालीलपैकी कुठल्या प्रदेशातून प्रवेश करते? बघा, ब्रह्मपुत्रा भारतामध्ये कुठल्या प्रदेशातून प्रवेश करते? तर ही अरुणाचल या प्रदेशातून प्रवेश करते. प्रश्न 14 बघा, बांधवगड राष्ट्रीय उद्यान डॅश येथे स्थित आहे. तर बघा, हे मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. पुढे बघूया. प्रश्न 15 आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम राज्यपाल पदाच्या कार्यकाळाशी संबंधित आहे? बघा, तर कलम 156 हे जे आहे हे भारतीय राज्यघटनेतील राज्यपालांच्या कार्यकाळाशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, कलम 156. प्रश्न 16 बघा, गोदावरी नदी त्र्यंबकेश्वर जवळ पश्चिम घाटात डॅश उंचीवर उगम पावते. तर बघा, गोदावरी नदी ही जी आहे ही 1067 मीटर त्र्यंबकेश्वर जवळील पश्चिम घाटामध्ये उगम पावते. प्रश्न 17 बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा फक्त एकाच राज्याशी आहे? तर बघा, जळगाव हा जो जिल्हा आहे याची सीमा फक्त एकाच राज्याशी लागून आहे. जळगावची सीमा कशाला लागून आहे? तर मध्य प्रदेश याला लागून आहे. प्रश्न 18 बघा, शहाजहानच्या खालीलपैकी कोणत्या मुलाने 50हून अधिक उपनिषदांचे पारशी भाषेत भाषांतर केले? तर बघा, दारा शिकोह याने पारशी भाषेमध्ये रूपांतर केलेले आहे. ते किती? 50हून अधिक उपनिषदांचे. प्रश्न 19 बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? तर बघा, शिवसेनेची स्थापना कधी झालेली आहे? 1966ला. 1966ला शिवसेनेची स्थापना झाली आणि कोणी केली? तर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली.
पुढे बघू, छाऊ नृत्य हे कोणत्या राज्याशी नृत्य नाही? बघा, छाऊ हे जे नृत्य आहे कोणत्या राज्याचे नृत्य नाही? तर हे ओडिशा या राज्याचे नृत्य नाही. मग छाऊ नृत्य कोणकोणत्या राज्याचे आहे? बघा, झारखंड, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल. बघा, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल या राज्याचे नृत्य कोणते आहे? छाऊ हे जे नृत्य आहे. मग ओडिसाचं कोणतं नृत्य आहे? तर ओडिशी हे नृत्य आहे. पुढे बघा, प्रश्न 21 आहे, 1957च्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? तर बघा, 1957च्या उठावामध्ये अहमदनगरमधून भागोजी नाईक हे सहभागी झाले होते. पुढे बघा, प्रश्न 22 आहे, ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, असेच प्रश्न TCS विचारत असते, लक्षात ठेवा. ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? तर ऋग्वेदामध्ये एकूण 1028 सूक्ते आहेत. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 23 आहे, सिडबी हीची स्थापना कोणत्या वर्षात करण्यात आली? तर बघा, सिडबीची स्थापना कधी झाली? तर 1990ला, 1990ला सिडबीची स्थापना झाली. प्रश्न 24 बघा, राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर कोणाची नेमणूक करतात? तर बघा, राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर आयुक्तांची नेमणूक करतात. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 25 आहे, पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न मित्रांनो बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा की पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? तर पेसा कायदा हा पंचायत राज याच्याशी संबंधित आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण 25 प्रश्न बघितलेले आहेत, जे की तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये नक्कीच उपयुक्त ठरतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.